नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मुसळधार पाऊस धडकणार. कोणत्या जिल्ह्यात रेड अलर्ट करण्यात आलेले आहे याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात पावसाचा जोर वाढत आहे. IMDने कोकण, विदर्भ आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. काही जिल्ह्यात रेड अलर्ट तर काही ठिकाणी विजासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यभर पावसाचा जोर वाढणार असून काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसह पूरपरिस्थिती उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ ह्या चारही विभागामध्ये पावसाचे स्वरूप तीव्र होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. कोकणात मुसळधार पावसाचा अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. हवामान विभागाने या भागासाठी येलो अलर्ट जाहीर केला असून काही भागात चक्रीवारेही वाहण्याची शक्यता वर्तवली आहे. नद्या व नाल्यांना पूर येऊ शकतो. किनारपट्टी परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी आणि मच्छीमारांनी समुद्र किनाऱ्याला जाऊ नये असेही आवाहन करण्यात आले आहे. मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा व कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यामध्ये जोरदार पाऊस कोसळणार आहे. पुणे शहरातील काही सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. पावसामुळे घाट परिसरातील वाहतूक विस्कळीत होऊ शकते. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी तातडीने पावले उचलावीत असेही आवाहन करण्यात आले आहे. मराठवाड्यात विजासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील औरंगाबाद, बीड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासह होईल. ढगाळ हवामान राहणार आहे. वादळी वारे व विजामुळे पिके व फळबागांचे नुकसान होऊ नये यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन हवामान खात्याने केले आहे. विदर्भात नागपूर ते गोंदियात रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहे. विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर व अमरावती जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे. विशेषतः नागपूर व गोंदियामध्ये अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. चंद्रपूर व अमरावतीत मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. नदी नाल्यांना पूर येऊ शकतो अशीही शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना सल्ला दिलेला आहे की शेतात व फळबागामध्ये पाण्याचा निचरा होईल अशी व्यवस्था करा. विजांच्या कडकडाच्या वेळी शेतात काम करू नका. वादळी वाऱ्यांपासून फळबागा व पिकांचे संरक्षण करा. राज्यातील काही भागात पावसाने विश्रांती घेतली आहे तर काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या काही दिवसात परत एकदा मान्सून जोर धरण्याची शक्यता विभागाने वर्तवली आहे. 4 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात मान्सूनने जोर धरण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील 7 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तविला असून कोकण विदर्भासह पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यावर येलो अलर्ट जाहीर केला आहे. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.